आणि आत्ताच्या घडीची एक मोठी बातमी समोर येते. रणजित कासले पोलिसांना शरण येणार. कासले बीडमधील निलंबित पोलीस अधिकारी आहे. आज रात्री 9 वाजता पुण्यामध्ये तो शरण येणार आहे. संरक्षण देत बीड पोलिसांच्या ताब्यात देण्याची मागणी करण्यात आली आहे. पुणे पोलिसांच्या भूमिकेवर आता लक्ष असणार आहे. या संदर्भात रणजित कासले सध्या दिल्ली एअरपोर्टवर कासलेचे व्हिडिओ पोस्ट करत गंभीर आरोप करण्यात आले. बीडमधील निलंबित पोलीस अधिकारी रणजित कासले आज रात्री 9 वाजता पुण्यात येणार असल्याचं समोर येत आहे. या सगळ्या संदर्भात रणजित कासलेनं काय म्हटलंय आपण पाहूया.
नमस्कार मित्रांनो, आता आहे मी दिल्ली एअरपोर्टला आणि माझी फ्लाईट लेट झाली होती, 3:15ची होती, पण ती आता <coughs> 6:45ची आहे. तर 9 वाजता मी पुण्यात येईल मित्रांनो. मी एवढा वेळ खरं सांगत नव्हतो, परंतु आता आतमध्ये एंट्री केलेली आहे, चेक इन झालेलं आहे, बोर्डिंग पास घेतलेला आहे. तर <coughs> 9 वाजता येईल. आणि अगोदरच बरोबर साम टीव्हीने ओळखलं होतं मला की मी दिल्लीमध्ये आहे. त्यांनी सकाळीच माझं लोकेशन पब्लिकला, पोलिसांना देऊन टाकलं होतं. तर येतोय मित्रांनो पुण्यात. तर ते जी मी मजेशीर रील बनवली होती तर ती सत्यात उतरते. पंढरी शेठ फडके दिवंगत यांची, जेव्हा येईल मी पुण्यात तर अटक करावं मला गुन्ह्यात. तर मित्रांनो, माझी एक विनंती आहे प्रशासनालाही, पुणे पोलिसांनाही की मला संरक्षण द्यावं आणि संरक्षण देऊन बीड पोलिसांच्या ताब्यात द्यावं मला. ही माझी विनंती आहे पुणे पोलिसांना आणि महाराष्ट्र सरकारला, गृहमंत्र्यांना, सगळ्यांनाच. Okay, bye.
आपण या सगळ्या संदर्भात अधिक माहिती घेण्याचा प्रयत्न करूया. आमिर हुसेन आमचे प्रतिनिधी बीडचे आत्ता माझ्यासोबत आहेत. आमिर, आपण आत्ताच रणजित कासलेचा व्हिडिओ बघितला. त्यानं स्वतः आवाहन केलंय की मला बीड पोलिसांच्या ताब्यात देण्यात यावं. त्याने गृह विभागाला देखील त्या संदर्भातला विनंती केलेली आहे. अधिक काय माहिती आहे आपल्याकडे?
नक्कीच जर आपण बघितलं तर एक निलंबित पोलीस अधिकारी आहेत बीडचे, त्यांनी अनेकदा इंस्टाग्राम, फेसबुकवर पोस्ट केलेले होते, अनेक दावे सुद्धा केले होते.
जी
त्यानंतर हे सुद्धा म्हणले होते एक रीलमध्ये की मी याचा अँटीसेप्टिक बेल घेणार आहे आणि त्यानंतर 2च दिवसात ते स्वतःहून पोलिसांची शरणी येणार आहे असं म्हणले होते. आज शेवटी संध्याकाळी त्यांनी एक इंस्टाग्राम रील व्हायरल केली की मी आता पुण्यात 9 वाजता पोहोचणार आहे म्हणून, आणि असं एक पद्धतीने त्यांनी आपल्याला सरेंडर करण्याचं एक आव्हान पोलिसांसमोर आता केलेलं आहे.
जी धन्यवाद आमिर, आपण दिलेल्या या विस्तृत माहिती करता. तर रणजित कासले हे आता पोलिसांना शरण येणार आहे आणि आज रात्री 9 वाजता पुणे विमानतळावर आपण उतरणार असल्याचं एका व्हिडिओच्या माध्यमातून रणजित कासलेनं स्वतः सांगितलं आहे.